आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल अचानकपणे शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांचे प्रश्न समजून घेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तसेच बागलाण तालुक्यात चढ्या भावाने बियाणे विक्री होत असल्याची तक्रार शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कृषी मंत्र्यांकडे करताच त्यांनी याबाबत तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तालुक्यात भरारी पथक तयार करण्याच्या सूचना कृषी मंत्री यांना दिल्या. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी शेतकरी संघटनेने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना निवेदन दिले होते. त्यात त्यांनी कृषी मंत्री यांच्या दारासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्याची गांभीर्याने दखल घेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सटाणा येथील शासकीय विश्रामगृह येथे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन त्यांचे प्रश्न समजून घेत ते सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी शेतकरी संघटनेने सादर केलेल्या निवेदनात खालील मागण्या केल्या आहेत. नुकसान झालेल्या शेतमालाचे पंचनामे पूर्ण करून त्यांना तात्काळ मदत जाहीर करावी. गेल्या तीन महिन्यांपासून शेतकरी स्वस्त दरात कांदा विक्री करत आहेत. त्यामुळे विक्री केलेल्या कांद्याला सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल दर पकडून राज्य सरकारने भावांतर योजना लागू करावी. एक जूनपासून सरकारने तीन हजार रुपये क्विंटल दराने कांदा खरेदी सुरू करावे. जास्तीत जास्त कांदा निर्यात होण्यासाठी निर्यातदारांना वाहतुकीवर अनुदान द्यावे. या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले की भावांतर योजनासाठी सरकारकडे मागणी करणार आहोत. तसेच पोळ मारलेल्या कांद्याचे पंचनामे करावे असे देखील बागलाण तालुक्यातील अधिकाऱ्यांना सूचना केल्या असून लवकरात लवकर नुकसानीचे पंचनामे करून आम्ही मदत जाहीर करू असे आश्वासन त्यांनी दिले. तसेच इतर सर्व मागण्यांवर सकारात्मक उत्तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उपस्थित पदाधिकारी यांना दिले आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्यासह शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.